शहरातली माणसं आपल्यापेक्षा खूप स्मार्ट असतात असं उगाच गावातल्यांना वाटतं, त्यामुळे थोडे ते असे भीड बाळगून असतात. पण तसं खरं तर नसतं, कारण की त्यांचा समज असतो की आपल्याला यातलं काही कळत नाही, त्यामुळे आपण तिथपर्यंत जाऊयाच नको, बॅकफुटला येऊन उभं राहू. अंदाज आला आजची मोहीम काय असेल?
नाही.
कोणाला तरी मोटिवेट करायचंय.
बरोबर. आजच्या मोहिमेचं नाव आहे कायापालट. आता तुम्हाला जायचंय गावात आणि तिथे अशी मुलं शोधायची आहेत
मुलं
जी थोडी लाजरी बुजरी आहेत, थोडे पुढे यायला घाबरतात, त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग नाही आहे, त्यांचं स्टेज फिअर आहे ना, ते काही केलं जात नाही बघा. थोडक्यात काय तर त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती तुम्हाला काम करायचं. आणि हे सगळं झालं की खरी मोहीम चालू होणार, ती म्हणजे या मुलांबरोबर तुम्हाला एक डान्स सादर करायचा.
मुलं शोधायला निघाली आहे मी, लग्नासाठी नाही तर ग्रूमिंगसाठी, आणि त्याला मला डान्स शिकवायचा आहे.
अरे अरे, तुम्ही कुठे पळताय, कुठे लपताय?
तुमचं नाव गणपत आहे?
काय काय तुमच्या दुकानात काय भेटेल? काय पाहिजे ते भेटेल? काय पाहिजे ते भेटेल नक्की. मला तुम्ही पाहिजे.
अयो
दादा बिदा आहे का आजूबाजूला?
असंच एक चांगला माझ्यासारखा कोणतरी गावकरी पाहिजे.
अरे यार लाजू नकोस रे, दोन मिनिटं बोलायचं फक्त मला तुझ्याशी.
डान्स येतं का? Not interested. काहीच त्यांनी not interested बोललंय.
हा पहिला मुलगा ज्यांनी मला रिजेक्ट केलंय आयुष्यामध्ये.